लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अवघ्या पाच महिन्यात राज्याचं चित्र पूर्णपणे बदलून गेलं. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील महायुतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पार मजल सहज मारली. भाजपला पंचवीस टक्के मतं मिळाली. एक्झिट पोलमध्ये महायुतीला कौल मिळेल असं संकेत होते, पण त्यापेक्षाही पुढे जात राज्यात विरोधी पक्षाचा नेताही होणार नाही इतका प्रचंड विजय महायुतीने मिळवला. नियमानुसार विरोधी पक्षनेता होण्यासाठी एकूण संख्येच्या किमान दहा टक्के मतं विरोधी पक्षाला मिळणं गरजेचं असतं, पण तितक्या जागाही काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मिळाल्या नाहीत. महायुतीच्या विजयात लाडकी बहीण योजना महत्त्वाची ठरली. निवडणुकीच्या चार महिन्याआधी ही योजना आणत महायुती सरकारने चित्र बदलून टाकलं. राज्यातील दोन कोटीहून अधिक महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहेत. विरोधी महाविकास आघाडीने यापेक्षा जास्त रक्कम देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण महायुती सरकारने आधीच अंमलबजावणी केल्यामुळे महिलांचा विश्वास महायुतीवरती जास्त बसला.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
मध्य प्रदेशात सुद्धा भाजपला लाडकी बहना योजनेवरती यश मिळालं होतं. भाजपने काँग्रेस शासित कर्नाटक, तेलंगणा तसेच हिमाचल प्रदेशात कल्याणकारी योजना राबवण्यात अपयश आल्याचा आरोप केला होता. विरोधकांना विशेषतः काँग्रेसला याला प्रत्युत्तर देता आलं नाही आणि हेच विजयाचं महत्त्वाचं कारण ठरलं. लोकसभा निकालात धक्का बसल्यानंतर देशातील लोकसभा सदस्य संख्येच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाच्या राज्यात भाजपने सूक्ष्म नियोजन केलं. विशेषतः संघ परिवारातील सर्व संघटनांनी एकजुटीने सजग रहो हे अभियान राबवलं. अधिकाधिक मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आलं. यात शहरामध्ये मोठा प्रतिसाद मिळाला, पण ग्रामीण भागात सुद्धा कीर्तनकार आणि प्रवचनकारांमुळे भाजपच्या बाजूने सारी ताकद उभी राहिल्याचं निकालातून स्पष्ट झालं. बटेंगे तो कटेंगे तसेच एक है तो सेफ है या घोषणांमुळे राज्य ढवळून निघालं. काँग्रेसने उलेमांचा पाठिंबा घेतल्याचा आरोप सातत्याने प्रचारात झाला. समाज माध्यमावरही हा मुद्दा चर्चेत होता. त्यावर महाविकास आघाडीतून फारसं उत्तर दिलं गेलं नाही आणि याचा परिणाम मतदारांवरती झाला. शहरी ग्रामीण भागात हिंदू मतदार जातीपातीच्या पलीकडे महायुतीच्या मागे उभे राहिले. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे महत्त्व या निमित्ताने वाढले. योगींनी राज्यात झंझावाती सभा घेतल्या. भाजपने लढवलेल्या जागांपैकी चौऱ्याऐंशी टक्के जागांवरती यश मिळवलं. या विक्रमी विजयात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची मेहनत महत्त्वाची ठरली. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांनी सातत्याने फडणवीस यांच्यावरती लक्ष केलं, पण फडणवीस यांनी त्याला प्रत्युत्तर देण्यापेक्षा आपण मुख्यमंत्री असताना मराठा समाजासाठी काय काय काम केलं हे सातत्याने नमूद केलं.
उमेदवार निवडीपासून ते प्रचारापर्यंत सूक्ष्म नियोजन केलं. राज्यातील प्रसार माध्यमांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी devendra fadnavis यांचं कौतुक करत मुख्यमंत्री पदाचे संकेत दिले. जरांगे यांनी उमेदवार जाहीर करण्याबाबत धरसोड वृत्ती दाखवल्याची टीका झाली. त्याचबरोबर काही मुस्लिम धर्मगुरूंना बरोबर घेत मोठ बांधण्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. नेमकं हेच महाविकास आघाडीला भोवलं आणि यातून इतर मागासवर्गीय मतांचं ध्रुवीकरण झालं. ही एकखट्टा मतं मग महायुतीला गेली. राज्यात तीस ते पस्तीस टक्के ओबीसी असल्याचं सांगितलं जातं आणि हा संपूर्ण मतदार भाजपच्या मागे उभा राहिला. विदर्भात भाजपने पासष्ट पैकी पंचेचाळीस, मराठवाड्यात शेहेचाळीस पैकी पंधरा आणि पश्चिम महाराष्ट्रात वीस जागांवरती झेंडा रोवला. कोकण, उत्तर महाराष्ट्रासह राज्यभर यश मिळवत महाराष्ट्रव्यापी पक्ष हे स्थान कायम राखलं. मुळात शहरी मतदार हा महायुतीला अनुकूल मानला जातो. राज्यात चाळीस टक्के जागा शहरी निमशहरी आहेत. त्यातील पंच्याण्णव टक्के जागा महायुतीने जिंकल्या. मेट्रो, उड्डाणपूल, मोठे प्रकल्प, त्याला हिंदुत्वाची जोड, त्यामुळे शहरात महायुतीने मोठं यश मिळवलं. मुंबईसारख्या ठाकरे गटाच्या प्रभाव क्षेत्रात भाजपने मुसंडी मारली. त्यामुळे महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटासाठी ही धोक्याची घंटा समजली जाते. पुण्यातही बहुतेक सर्व जागा महायुतीच्या पदरात पडल्या. भाजपचं हे यश पाहता आगामी राज्यात भाजप केंद्रित राजकारण राहील हे स्पष्ट आहे. त्रिशंकू स्थिती असती तर अस्थिरतेचा धोका होता, पण आता भाजपने देशातील सर्वात श्रीमंत राज्यावर सत्ता राखली आहे आणि याचे राष्ट्रीय राजकारणावर दूरगामी परिणाम सुद्धा होतील. तर महायुतीच्या या महाविजयाचं नेमकं कारण काय? तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा satte pe satta.